नमस्कार. ही olya rajamachi bhaji किती टेम्पटिंग दिसते ना, आणि ही दिसतच नाही तर चविष्टही तशीच आहे. आज बाजारातून मी ओला राजमा आणला. हा अर्धा किलो राजमा आहे. सोलून याचे दाणे पहा, इतके छान निघालेत. आता हे काढलेले दाणे स्वच्छ धुवून घेते. या ओल्या राजम्याची उसळ ना करायलाही अगदी सोपी आहे आणि आमच्या घरातही सगळ्यांना खूप आवडते. हे आपण धुवून घेतले आहेत दाणे. या भाजीसाठी मी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं आधी खलबत्त्यात कुटून घेते. जेवण लवकर उरकायचं असतं, या घाईच्या वेळी आपण आलं लसूणची पेस्ट वापरतो, पण काही काही वेळा ना वेळ जर असेल तर असं आलं लसूण ताजं ठेचून वापरायचं, भाजी छान होते. आणि मी तीन हिरव्या मिरच्याही चिरून घेतल्या आहेत. आता ही भाजी आपण करणार आहोत कुकरमध्ये, त्यामुळे गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये थोडं तेल घातलं. आता तेल तापलं की मग यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की मग यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा हिंग. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला हिंग घालताना. आणि इथे मी या तिखट तीन मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, त्या घालायच्या आहेत. आणि वर घालायचं आहे जो आलं लसूण आपण ठेचून घेतला आहे ना तो. आलं लसूण आपल्याला तेलावर चांगला परतायचा आहे. एक मिनिट आलं लसूण परतला म्हणजे लसूणचा जो कच्चा वास आहे ना तो जायला हवा. मग आपण घालूया कांदा. मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. आणि कांदा आपल्याला अगदी नरम होईपर्यंत तेलावर परतायचा आहे. इथे मी काय करते, एक झाकण ठेवते कुकरवर, म्हणजे कांदा थोडा वाफेवर नरम लवकर होईल. आता हा कांदा ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे थोडासा नरमही झाला आहे. त्यावेळीच आपण आता घालायचे दोन टोमॅटो. मी इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता टोमॅटोही आपल्याला चांगला शिजला पाहिजे, तेलावर परतायचं आहे. आणि मी इथे टोमॅटो शिजण्यासाठी थोडं वेळ म्हणजे साधारण दोन मिनिटं झाकण ठेवते. हा जो कांदा आणि टोमॅटो आहे ना व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता आपण यामध्ये घालूया हळद, त्याचबरोबर एक चमचा धने पावडर घातली आहे आणि रंगासाठी मी पाव चमचा लाल तिखट घातलं आहे. त्याचबरोबर इथे घातले आपण अर्धा चमचा गरम मसाला. हे मसालेसुद्धा आपल्याला तेलावर चांगले परतायचे आहेत आणि लाल तिखट अगदी थोडंसंच घालायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची घातली आहे. आता हे आपण दाणे जे आहेत सोललेले ते घालूया.
आता हा राजमासुद्धा आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आणि इकडे दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलं आहे. आता आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. या भाजीमध्ये मी साधारण एक ग्लास गरम पाणी घातलं आहे. कांदा लवकर भाजावा म्हणून मी थोडंसं मीठ घातलं होतं, पण आता भाजी घातल्यानंतर थोड्या मिठाची गरज आहे म्हणून मी अर्धा चमचा मीठ परत घातलं आहे. आणि या आता कुकरला झाकण लावून मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे. चार शिट्ट्यांमध्ये हा राजमा तर छान शिजेल, पण कधीकधी जर दाणे जून असतील तर चार शिट्ट्या झाल्यानंतर पाच मिनिटं गॅस कमी करून कुकर ठेवायचा. आता आपल्या शिट्ट्या झालेल्या होत्या आणि प्रेशर पण कमी झालं, कुकर उघडला आहे. आपले दाणे पण छान शिजलेले आहेत, पण ही उसळ जराशी पातळ वाटते म्हणून मी दोन मिनिटं मोठा गॅस ठेवून शिजवून घेते, म्हणजे त्यातलं थोडंसं पाणी आटेल. आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता आपली ओल्या राजमाची उसळ तयार आहे. ही भाजी आपण भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही छान लागते. आता सर्व करायला काढून घेऊया. तर तुम्ही ही भाजी अशी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता करा.